जय शिवराय मित्रांनो, आज आपण चालू घडामोडीवरील वीस प्रश्न पाहणार आहोत, जे की पोलीस भरतीसाठी उपयुक्त आणि महत्त्वाचे आहे. मित्रांनो, टोटल वीस प्रश्न आहेत. चला आजचा पहिला प्रश्न बघू. आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन केव्हा साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन केव्हा साजरा केला जातो? चार ऑक्टोबर, सात ऑक्टोबर, दोन ऑक्टोबर, पाच ऑक्टोबर. चार ऑप्शन तुमच्यासमोर आहेत. आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन केव्हा साजरा केला जातो? तर पाच ऑक्टोबरला. लक्षात ठेवा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन पाच ऑक्टोबरला साजरा केला जातो. मित्रांनो, कमेंट करून या प्रश्नाचं उत्तर सांगा की राष्ट्रीय शिक्षक दिन केव्हा साजरा केला जातो? भारतामध्ये राष्ट्रीय शिक्षक दिन केव्हा साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. चला दुसरा प्रश्न बघू. विष्णुदास भावे पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास मिळाला आहे? विष्णुदास भावे पुरस्कार दोन हजार पंचवीसचा कोणास मिळाला आहे? मृणाल कुलकर्णी, नीना कुलकर्णी, सोनाली कुलकर्णी या रेणुका शहाणे. विष्णुदास भावे पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास मिळाला आहे? तर याचं उत्तर होईल नीना कुलकर्णी. लक्षात ठेवा मित्रांनो, विष्णुदास भावे पुरस्कार दोन हजार पंचवीसचा पुरस्कार नीना कुलकर्णी यांना मिळाला आहे. ऑप्शन दोन आपलं बरोबर उत्तर होईल. तिसरा प्रश्न आहे, जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली होती? महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली होती? चार ऑप्शन तुमच्या समोर आहेत, न्यूयॉर्क, पॅरिस, दुबई या लंडन. तर मित्रांनो, याचं उत्तर होईल दुबई. जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषद दोन हजार पंचवीस दुबईमध्ये आयोजित करण्यात आली होती. ऑप्शन तीन आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, जपान या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून कोणाची निवड झाली? जपान या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून कोणाची निवड झाली?
I am P प्रश्न, पोलीस भरतीला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण जपान या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या आहेत सनाए ताकाची. जपान या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या आहेत सनाए ताकाची. ऑप्शन चार आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिला सहकारी सी एन जी बायोगॅस प्रकल्प कोठे सुरू करण्यात आला? देशातील पहिला सहकारी सी एन जी बायोगॅस प्रकल्प कोठे सुरू करण्यात आला? कोपरगाव, नागपूर, पुणे, मुंबई. चार ऑप्शन तुमच्या समोर आहेत. तर मित्रांनो, कोपरगाव येथे देशातील पहिला सहकार सी एन जी बायोगॅस प्रकल्प सुरू करण्यात आला. ऑप्शन एक आपलं बरोबर उत्तर होईल. भारतातील पहिली ए आय मंदिर तिरुपती मंदिर कोणत्या राज्यात आहे? भारतातील पहिले ए आय मंदिर तिरुपती मंदिर कोणत्या राज्यात आहे? तर आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशमध्ये तिरु तिरुपती मंदिर आहे, लक्षात ठेवा. ऑप्शन दोन आपलं बरोबर उत्तर होईल. महत्त्वाचा प्रश्न, भारतातील पहिले ए आय मंदिर कोणते होणार आहे? आत्ताच घेतलेला प्रश्न आहे. भारतातील पहिले ए आय मंदिर कोणते होणार आहे? I am P करून घ्या, मोस्ट I am P प्रश्न पोलीस भरतीला विचारला जाऊ शकतो. भारतातील पहिले ए आय मंदिर कोणते होणार आहे? तर तिरुपती. लक्षात ठेवा मित्रांनो, भारतातील पहिले ए आय मंदिर तिरुपती होणार आहे. ऑप्शन तीन आपलं बरोबर उत्तर होईल. पुढला प्रश्न आहे, इराणी चषक दोन हजार पंचवीसचा विजेता संघ कोणता आहे? इराणी चषक दोन हजार पंचवीसचा विजेता संघ कोणता आहे? विदर्भ, शेष भारत, हरियाणा की मुंबई? दोन हजार पंचवीसचा इराणी चषक कोणी जिंकला आहे? तर विदर्भाने. ऑप्शन एक आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न, इराणी चषक दोन हजार पंचवीसचा उपविजेता संघ कोणता आहे? इराणी चषक दोन हजार पंचवीसचा उपविजेता संघ कोणता आहे? तर शेष भारत. लक्षात ठेवा मित्रांनो, विदर्भ हा विजेता संघ आहे, तर शेष भारत उपविजेता आहे. दोन्ही प्रश्न महत्त्वाचे आहेत. चला पुढचा प्रश्न, पाचशे अब्ज डॉलरची संपत्ती असलेला जगातील पहिला व्यक्ती कोण बनला आहे? पाचशे अब्ज डॉलरची संपत्ती असलेला जगातील पहिला व्यक्ती कोण बनला आहे? तर एलॉन मस्क. एलॉन मस्क पाचशे अब्ज डॉलरची संपत्ती असलेला जगातील पहिला व्यक्ती बनला आहे. ऑप्शन तीन आपलं बरोबर उत्तर होईल. डोनाल्ड ट्रम्प कोण आहेत? तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष. डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न, महाराष्ट्र आरोग्य भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास मिळाला आहे? महाराष्ट्र आरोग्य भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास मिळाला आहे? तर याचं उत्तर होईल डॉक्टर रवींद्र कोल्हे व डॉक्टर स्मिता कोल्हे. महाराष्ट्र आरोग्य भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीसचा रवींद्र कोल्हे व डॉक्टर स्मिता कोल्हे यांना मिळाला आहे. ऑप्शन चार आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, पहिल्या आरोग्य साहित्य संमेलन दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष कोण आहेत? पहिल्या आरोग्य साहित्य संमेलन दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष कोण आहेत? Doctor Anil Chavan, doctor Ravan Devendra Joshi, doctor Sanjay Oak या की डॉक्टर अनिल बोरकर. चार ऑप्शन तुमच्यासमोर आहेत. पहिल्या आरोग्य साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? तर संजय ओक. ऑप्शन तीन आपलं बरोबर उत्तर होईल. पुढला प्रश्न आहे, पहिले आरोग्य साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आले आहे? पहिले आरोग्य साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आले आहे? दिल्ली, नागपूर, पुणे या मुंबई. पहिले आरोग्य साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस पुणे येथे आयोजित करण्यात आले आहे. ऑप्शन तीन आपलं बरोबर उत्तर होईल.
दोन हजार पंचवीसचा नोबेल भौतिकशास्त्र पुरस्कार कोणाला मिळाला आहे? भौ भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीसचा कोणाला मिळाला आहे? तर याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीसचा मिशेल देवोरे, जॉन मार्टिनिस, जॉन क्लार्क या तिघांनाही भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार मिळाला आहे. ऑप्शन चार आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, वर्ल्ड पॅराथलेटिक चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस ही स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली होती? महत्त्वाचा प्रश्न, वर्ल्ड पॅराथलेटिक चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली होती? तर नवी दिल्ली येथे. ऑप्शन चार आपलं बरोबर उत्तर होईल. पुढला प्रश्न आहे, वर्ल्ड पॅराथलेटिक चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण किती पदके मिळवली? वर्ल्ड पॅराथलेटिक चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने किती पदके मिळवली? तर बावीस. एकूण बावीस पदके मिळवली आहेत. ऑप्शन दोन आपलं बरोबर उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, वर्ल्ड पॅराथलेटिक चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण किती सुवर्ण पदक मिळवले आहेत? वर्ल्ड पॅराथलेटिक चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण किती सुवर्ण पदके मिळवली आहेत? तर सहा. एकूण सहा सुवर्ण पदके मिळवली आहेत वर्ल्ड पॅराथलेटिक चॅम्पियनशिपमध्ये. ऑप्शन एक आपलं बरोबर उत्तर होईल. जागतिक टपाल दिन केव्हा साजरा केला जातो? जागतिक टपाल दिन केव्हा साजरा केला जातो? सहा ऑक्टोबर, सात ऑक्टोबर, आठ ऑक्टोबर या नऊ ऑक्टोबर. चार ऑप्शन तुमच्यासमोर आहेत, कमेंट करून उत्तर सांगा. जागतिक टपाल दिन केव्हा साजरा केला जातो? तर याचं उत्तर होईल नऊ ऑक्टोबर. जागतिक टपाल दिन नऊ ऑक्टोबरला साजरा केला जातो. ऑप्शन चार आपलं बरोबर उत्तर होईल.
पुढील प्रश्न आहे, साहित्य नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास मिळाला आहे? साहित्य या क्षेत्रातील नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीसचा कोणास मिळाला आहे? ऑप्शन तुमच्यासमोर. तर याचं बरोबर उत्तर होईल लाझलो क्रानास होरकाई. साहित्य नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस नोबेल पुरस्कार हा लाझलो क्राना होरकाई यांना मिळाला आहे. ऑप्शन दोन आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, ब्रिटन या देशाचे पंतप्रधान भारत दौऱ्यावर आले आहेत, त्यांचे नाव काय? लास्टचा प्रश्न आहे मित्रांनो, कमेंट करून उत्तर सांगा. ब्रिटन या देशाचे पंतप्रधान भारत दौऱ्यावर आले आहेत, त्यांचे नाव काय आहे? तर याचं उत्तर होईल केअर स्टारमर. ब्रिटन या देशाचे पंतप्रधान आहेत केअर स्टारमर. ऑप्शन चार आपलं बरोबर उत्तर होईल. मित्रांनो, आपले आज करंटचे महत्त्वाचे वीस प्रश्न कंप्लीट झाले आहेत. प्रश्न कसे वाटले कमेंट करून सांगा आणि व्हिडिओज एक लाईक नक्की करा. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलवर म्हणजे की Mission Khaki Academy या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.